इंडियन म्युझिकल शॉप येथील मिरजेच्या सतार आणि तंबोऱ्याला जी आय मानांकन मिळाले सांगली जिल्ह्यातील मिरजेच्या सतार आणि तंबोऱ्याला जी आय मानांकन मिळाले आहे त्यामुळे जगप्रसिद्ध मिरजेतील सतार व तानपुरा या वाद्यांना पारंपरिकता आणि विशिष्ट गुणवत्ता मिळेल मिरज सोडून इतर लोकांनी त्याची नक्कल करू नये व इतर ठिकाणीची वाद्य मिरज या नावाने विकता येणार नाहीत या भागातील कलाकार उत्पादकांना आर्थिक वाढीसाठी प्रोत्साहन म्हणून देण्यात येईल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ओळख मिळणार आहे मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या संस्थेला मिरज सितार व सोल्टून म्युझिकल इन्स्ट्रुमेंट प्रोड्युसर कंपनी या संस्थेला मिरज तानपुरा या वाद्यांना जी आय मानांकन मिळाले आहे यासाठी जी आय मिळवण्यासाठी नाबार्ड आर ओ पुणे हस्तकला विभाग कोल्हापूर उद्योग विभाग सांगली यांचे सहकार्य लाभले पद्मश्री डॉक्टर रजनीकांत जी आय एक्सपर्टच्या संस्थेच्या माध्यमातून जी आय अर्ज दाखल केले आणि तीस तीन दोन हजार चोवीस रोजी रजिस्ट्रेशन मिळालं अध्यक्ष मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टरचे अध्यक्ष मोहसिन मिरजकर सोल्ट्यून म्युझिकल इन्स्ट्रुमेंट प्रोड्युसर कंपनी अध्यक्ष मुबीन मिरजकर डायरेक्टर अल्ताफ पिरजादे बाळासाहेब मिरजकर फारुख सतारमेकर नासिर मुल्ला रियाज सतारमेकर यांनी जी आय मानांकन मिळवण्यासाठी परिश्रम घेतले होते मिरजेतील तंत्रज्ञ कलेला आज सहाव्या पिढीपर्यंत आपण ही मिरजीची कला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न केलेत यापुढेही असे प्रयत्न सातत्याने ते होत राहतील काल आम्हाला दिल्लीतून मेसेज आला आणि मिरिजीचे सतार आणि मिरिजीचा तंबोरा या दोन्ही वाद्यांना जी आय मानांकच प्राप्त झाल्याचं आम्हाला समजलं खूप आनंद झाला कारण आमच्या पूर्वजांनी जी ही कला अत्यंत अडचणीतून मार्ग काढत युक्तपर्यंत आणली त्याला या निमित्तानं एक प्रकारचं अधिकृत मान्यता केंद्र सरकारकडून मिळाली आणि त्याबद्दल ज्या ज्या संस्थांनी आम्हाला या ठिकाणी मदत केली त्यामध्ये प्रामुख्याने नाबार्ड रिजनल ऑफिस पुणे त्यानंतर जिल्हा उद्योग केंद्र सांगली त्यानंतर हस्तकला उद हस्तकला महामंडळ कोल्हापूर विभाग या सर्व संस्थांनी आम्हाला या ठिकाणी या कामाकरता खूप मदत केलेली आहे या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो आणि यापुढच्या काळात सोडून मिरजेची ही कला कशा प्रकारे जिवंत राहील आणि कशा प्रकारे हे आम्हाला पुढं नेता येईल या दृष्टीने मी सतत प्रयत्नशील आहोत गेले गेले तीन वर्ष सातत्याने करत आलो आहोत आणि कित्येक वेळा मुंबईच्या फेऱ्या झाल्या पुण्याच्या फेऱ्या झाल्या परंतु अथक प्रयत्नात प्रयत्नाला शेवटी यश मिळालं आणि ही आमच्या सगळ्या मिरजकरांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे